LewaJagat News YouTube. ठळक हेडलाईन्स, 27 जुलै 2025. मातोश्रीवर ऐतिहासिक गळाभेट, राज व उद्धव ठाकरेंमध्ये जवळीक वाढतीय. पुण्यातील रेव्ह पार्टीवर छापा, राष्ट्रवादी नेत्या रोहिणी खडसेंचे पती अटकेत. लाडकी बहीण योजनेत धक्कादायक गैरप्रकार, 14,298 पुरुष लाभार्थी. सावद्याचा आर्यन पाटील पॅरिसच्या इकॉल the बोझार्ट्स कॉलेजसाठी निवडला. शेतकऱ्यांसाठी आंतरराष्ट्रीय अभ्यास दौऱ्यांची घोषणा, अर्ज करण्याची अंतिम तारीख 29 जुलै 2025. सविस्तर बातमी 1. राज व उद्धव ठाकरेंची गळाभेट, शिवसेना मनसे युतीची शक्यता वाढल्या. राजकारणात मोठी खळबळ उडवत मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची वाढदिवसाच्या निमित्ताने भेट घेतली. दोघांमध्ये बाळासाहेब ठाकरेंच्या फोटोसमोर गळाभेट झाल्याचे दृश्य अनेकांच्या भावना हलवणारे ठरले आहे. जवळपास 20 मिनिटांची चर्चा झाल्याचे कळते. राजकीय चर्चांना उधाण आले असून मनसे शिवसेना ठाकरे गट युतीचे संकेत स्पष्ट होतायत. यावेळी संजय राऊत, बाळा नांदगावकर आदी नेते उपस्थित होते. उद्धव ठाकरेंनी प्रतिक्रिया देताना फक्त दोन शब्दात भावना व्यक्त केल्या, आज मला खूप आनंद झाला आहे. सविस्तर बातमी 2. पुण्यातील रेव्ह पार्टी प्रकरण, राजकीय नातेवाईक अडचणीत. पुण्याच्या खराडी परिसरातील सोसायटीत सुरू असलेल्या रेव्ह पार्टीवर पोलिसांनी छापा टाकून 7 जणांना अटक केली आहे. यामध्ये राष्ट्रवादी नेत्या रोहिणी खडसेंचे पती प्रांजल खेवलकर यांचाही सहभाग आढळून आला आहे. कोकेन, गांजा व इतर अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रतिक्रिया दिली आहे. तपशील घेतल्यानंतर अधिक बोलणार असल्याचे सांगितले. अजित पवार म्हणाले, कारवाई कायद्याच्या चौकटीत होईल. एकनाथ खडसेंनी स्पष्ट केलं आहे की जर दोषी असतील तर समर्थन करणार नाही, पण जर फसवणूक झाली असेल तर तीही सहन केली जाणार नाही. सविस्तर बातमी 3. लाडकी बहीण योजनेत 14,000 पुरुषांचा गैरवापर, मोठा घोटाळा उघड. महिला लाभार्थ्यांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा 14,298 पुरुषांनी लाभ घेतल्याचे धक्कादायक वास्तव उघड झाले आहे. यामध्ये 21 कोटी 44 लाख रुपयांचा चुकीचा लाभ वाटप झाला आहे. तपासणीत 2.36 लाख संशयित लाभार्थी हे पुरुष असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. संबंधित सर्व अपात्र लाभार्थ्यांचे 1500 रुपये मानधन थांबवण्यात आले असून संपूर्ण योजनेची कागदपत्र तपासणी सुरू आहे. एकतर बातमी 4. सावद्याचा आर्यन पाटील थेट पॅरिसला, कलाक्षेत्रात भव्य यश. सावदे येथील आर्यन नंदकिशोर पाटील याची पॅरिसमधील प्रसिद्ध इकॉल दे बोझार्ट्स या शिल्पकला महाविद्यालयात निवड झाली आहे. तो बडोद्याच्या सयाजीराव गायकवाड विद्यापीठाच्या फाईन आर्ट्स फॅकल्टी अंतर्गत विद्यार्थी एक्सचेंज प्रोग्राममध्ये सहभागी होणार आहे.
12 जानेवारी ते 27 जून 2026 या कालावधीत पॅरिसमध्ये शिक्षण घेताना त्याला वैयक्तिक प्रदर्शनाची देखील संधी मिळणार आहे. सावद्यासह जळगाव जिल्ह्यासाठी ही एक अभिमानास्पद कामगिरी ठरली आहे. सविस्तर बातमी 5. शेतकऱ्यांसाठी परदेश दौऱ्यांची योजना, 50% अनुदान. राज्यातील शेतकऱ्यांना आधुनिक शेती पद्धती शिकण्यासाठी युरोप, इस्रायल, जपान, कोरिया यासारख्या देशात अभ्यास दौऱ्यांची योजना जाहीर करण्यात आली आहे. शेतकऱ्यांना खर्चाच्या 50% किंवा कमाल रुपये 1 लाखापर्यंत अनुदान दिले जाणार आहे. 25 ते 60 वयोगटातील स्वतःच्या नावावर शेती करणारे, शेतीत नवकल्पना राबवलेले शेतकरी पात्र ठरणार आहेत. अर्ज करण्याची अंतिम मुदत आहे 29 जुलै 2025. तालुका कृषी अधिकारी कार्यालयात अर्ज दाखल करावेत.
LewaJagat YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.